हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर थोडा गॅप पडून व्हिडिओ येते, तर आज मी रेसिपी शेअर करते ती म्हणजे थालीपीठ. आमच्या इकडे आम्ही धपाटं म्हणतो याला. तर खूप दिवसापासून खायची इच्छा होती आणि पाऊस पण चालू आहे, तर म्हटलं गरमागरम कुरकुरीत खमंग अशा थालीपीठ किंवा धपाटे करूया म्हटलं. म्हणून माझी ही तयारी चालू होती. तर मसाले वगैरे जे काही आपल्याला लागणार होते ते मसाल्याचा डबा घेतलेला होता. एका परातीमध्ये डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ अशी 4 पीठं मी मिक्स घेतलेली आहेत. आणि त्यामध्ये ती पीठं सगळी मिक्स करून त्याच्यामध्ये ना हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला होता. तर ते हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेते, कारण झणझणीत असं धपाटे ना खायला खूप छान लागतात. आणि आता आपल्या सगळीकडेच आता नागपंचमीला पण धपाटे बनवले जातील, तर म्हटलं आधीच आठवणीत आलं, म्हटलं करून खाऊया, म्हणून मग म्हटलं रेसिपी बनवूया. तर ठेचा घातला, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं, त्यानंतर लाल तिखट थोडंसं घातलं, त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे हळद, त्यानंतर धना पावडर, जिरा पावडर, हे आपले मसाले तुमच्या आवडीनुसार जे काही अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. तर जे काही सगळं साहित्य घातलेलं होतं ते सगळं पिठाला एकजीव करून घेते मी आणि अशा पद्धतीने मी जसं दाखवते त्या पद्धतीने एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर मग थोडासा त्यामध्ये हिंग ॲड केलेला आहे आणि ओवा हातावर चोळून मी त्याच्यामध्ये घालणार आहे. तर पीठ वगैरे मळून ठेवलं, त्यानंतर हे पण आले आणि मग म्हटलं आपण लागलेच गरमागरम खायला करूया, म्हणून एक ओलं कापड घेतलं. सुती कापड नव्हतं त्यामुळे मी तेरेकोटचंच घेतलेलं आहे. एक ब्लाऊज पीस होता तर त्यालाच मी ओलं करून घेतलं आणि त्याच्यावर जे काही आपण पीठ सगळं मळून घेतलेलं होतं तर अशा पद्धतीने थापून घेते पाण्याचा हात लावून. तर इकडे आपला तवा पण रेडी झालेला आहे आणि तव्यावर तेल सोडलेलं आहे मस्तपैकी असं. आणि त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने जो काही धपाटा, जे काही थालीपीठ आहे ते तव्यावर टाकलेलं आहे. तर मध्ये होल केलेलं आहे जेणेकरून सगळ्या बाजूने व्यवस्थित कुरकुरीत असा भाजला जावा आणि मग त्या होलातूनच तेल वगैरे सोडलेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी सांगा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हीसुद्धा नक्कीच असे धपाटे थालीपीठं ट्राय करून बघा. आणि त्याच्याबरोबर मी मोड आलेली हरभऱ्याची उसळ केलेली होती, कारण मी कडधान्य भिजत घातली होती 2-3 दिवसापूर्वी, तर हरभरे पण भिजत घातले होते आणि त्याची भाजी खूप छान लागते. टोमॅटो वगैरे घालून केली ना तर खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा एकदा एकदा नक्की ट्राय करा.